सांगितलं की गेलाय ना धनुष्यबाण, तात्पुरतं गेलाय, अजून निर्णय नाही झालाय, तात्पुरतं गेलाय, आता त्यावरती मी जाणार नाही, काय घडतंय काय घडवलंय वगैरे त्याच्यावर मी अजिबात नाही, कारण आपण कोर्टावरती संशय घेतल्यासारखा होईल.
हं, हं. हं.
ज्या पद्धतीने मेजॉरिटी याव ताव, आता ती पण मेजॉरिटी येईल.
हं.
पण मी माझ्या सैनिकांना त्यावेळेला म्हटलं, जेव्हा धनुष्यबाण असतं तरी आपले उमेदवार पटतात ना, ह्याचा अर्थ तिथे असलेला कार्यकर्ता, तिथे असलेला त्या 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 भागातले प्रश्न आणि तिथे असलेला मग अगदी ज्येष्ठ शिवसैनिकापासून ते इमारत प्रमुख, मजला प्रमुख आणि वरचे वरिष्ठ यांची विश्वासार्हता जर निश्चित असेल तर आपण तिथे जिंकलोय.
बरोबर.
मागच्या वेळेला आम्ही पण वन हँड 63 जागा आणल्या ना, नंतर एकत्र आल्यानंतर झाल्या ना आमच्या कमी.
बरोबर. हं.
म्हणजे याचा अर्थ तुमचा विश्वास तुम्ही तिथल्या असलेल्या जनतेला कशा प्रकारे देताय तो महत्त्वाचा.
हं.
नाही तर बघा ना, आपण जर कॅरेक्टर म्हणजे ते कॅरेक्टर नाही आहे, मी महिला असून मी म्हणेन ते मी ज्याची त्याची ती तयारी.
हं.
कॅरेक्टर म्हणजे एक जनतेमध्ये कसं असावं, त्या जर कॅरेक्टर तर आज आपण बघतोय इतकं काल परवापर्यंत भ्रष्ट भ्रष्ट, शेवटी त्यांच्या बायकोनी येऊन सांगावं लागलं आम्हाला गोळ्या घाला पण आम्हाला आता सोडा, ते मंत्री होतात,
हं. तो आणखी एक चर्चा करण्यासारखा विषय आहे किशोरीताई, त्याच्यावर बोलूया आपण, पण आपण आत्ता एक छोटासा ब्रेक घेऊया.
मंत्री होतात.